3 January 2026. दैनिक चालू घडामोडी MPSC जागरणद्वारे. कालचे सराव प्रश्न. 1 जानेवारी 2026 पासून कोणत्या देशाने भारतीय निर्यातीसाठी आपल्या 100% टॅरिफ लाईन्सवरील सीमा शुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी रद्द करण्याची घोषणा केली आहे? उत्तर, ऑस्ट्रेलिया. पार्वती अरगा पक्षी अभयारण्य अलीकडेच पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणजेच इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित करण्यात आले आहे. हे कोणत्या राज्यात स्थित आहे? उत्तर, उत्तर प्रदेश. सलमान खान the Sultan of Bollywood या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर, मोहर बसू. माउंट एटना जो कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर स्थित एक स्ट्रॅटोव्होल्कॅनो आहे? उत्तर, इटली. कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात स्थित आहे? उत्तर, छत्तीसगड. 2025 फिडे जागतिक रॅपिड चॅम्पियनशिप पुरुषचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? उत्तर, मॅग्नस कार्लसन. DRDOने पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची पहिली यशस्वी उड्डाण चाचणी कोठे केली आहे? उत्तर, चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी श्रेणी म्हणजेच ITR. Dulhasti टप्पा 2 जलविद्युत प्रकल्पाचे बांधकाम कोणत्या नदीवर केले जात आहे? उत्तर, चिनाब. मिताली राजनंतर 10,000 आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण करणारी दुसरी भारतीय महिला क्रिकेटपटू कोण बनली आहे? उत्तर, स्मृती मानधना. अलीकडेच बांगलादेशच्या कोणत्या माजी पंतप्रधानांचे दीर्घ आजाराने निधन झाले? उत्तर, बेगम खालिदा जिया. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा पहिला देश कोणता ठरला? उत्तर, डेन्मार्क. भारतीय नौदलाने 40 वर्षांच्या शानदार सेवेनंतर डिसेंबर 2025 मध्ये कोणती पाणबुडी सेवेतून निवृत्त केली? उत्तर, INS Sindhughosh. आता आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1. 1 जानेवारी 2026 रोजी DRDOने कितवा स्थापना दिन साजरा केला? ए 65वा, बी 66वा, सी 67वा, डी 68वा. अचूक उत्तर पर्याय डी 68वा. स्पष्टीकरण. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने म्हणजेच DRDOने 1 जानेवारी 2026 रोजी आपला 68वा स्थापना दिन साजरा केला. DRDO Defence Research and Development Organisation म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. महत्त्वाची तथ्ये. स्थापना 1 जानेवारी 1958. मुख्यालय नवी दिल्ली. वर्तमान अध्यक्ष समीर व्ही कामत. माजी अध्यक्ष डॉक्टर VR राव. ध्येय वाक्य बलस्य मूल विज्ञानम म्हणजेच सामर्थ्याचे मूळ विज्ञानात आहे. प्रश्न 2. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी कोणाला वर्ष 2026चा इस्रायल शांतता पुरस्कार प्रदान करण्याची घोषणा केली?
A Donald Trump, B Narendra Modi, C Giorgia Meloni, D Keir Starmer. अचूक उत्तर पर्याय ए डोनाल्ड ट्रम्प. स्पष्टीकरण. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी घोषणा केली आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना वर्ष 2026चा इस्रायल शांतता पुरस्कार प्रदान केला जाईल. मुख्य मुद्दे. ट्रम्प हे पुरस्कार मिळवणारे पहिले बिगर इस्रायली व्यक्ती ठरले आहेत. गेल्या 80 वर्षात पहिल्यांदाच हा सन्मान एखाद्या परदेशी नागरिकाला मिळाला आहे. यापूर्वी 2025 मध्ये त्यांना फिफा शांतता पुरस्कार देखील मिळाला आहे. प्रश्न 3. कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात उत्खननामुळे 2000 वर्षे जुने बौद्ध स्थळ सापडले आहे? ए हरियाणा, बी जम्मू आणि काश्मीर, सी गुजरात, डी राजस्थान. अचूक उत्तर पर्याय बी जम्मू आणि काश्मीर. स्पष्टीकरण. जम्मू आणि काश्मीरच्या बारामुल्ला जिल्ह्यातील जेहनपोरा गावांत टेकडीच्या उत्खननातून 2000 वर्षे जुने बौद्ध स्थळ प्राप्त झाले. या उत्खननात प्राचीन स्तूप, मठ आणि वसाहतींचे अवशेष सापडले आहेत. याचा शोध फ्रान्समधील एका संग्रहालयातून मिळालेल्या जुन्या छायाचित्रांच्या आधारे लागला आहे. हे चर्चेत का आहे? पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमाच्या 129व्या भागात याचा उल्लेख केला आणि याला देशासाठी अभिमानाचा क्षण असल्याचे सांगितले. जम्मू आणि काश्मीर चालू घडामोडी. कोणत्या ठिकाणी भारतीय सैन्याद्वारे ऑपरेशन महादेव सुरू करण्यात आले? उत्तर जम्मू आणि काश्मीर. कोणत्या ठिकाणी खीरभवानी मेळा आयोजित करण्यात आला? उत्तर जम्मू आणि काश्मीर. दुलहस्ती टप्पा 2 जलविद्युत प्रकल्पाचे बांधकाम कोणत्या नदीवर केले जात आहे? उत्तर चिनाब नदीवर. केंद्रशासित प्रदेश जम्मू काश्मीरने आपला विलय दिन कधी साजरा केला? उत्तर ऑक्टोबर 26. प्रश्न 4. कोणत्या देशाने पाया जफर 2 आणि कॉसर हे 3 नवीन उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केले? ए जपान, बी चीन, सी अमेरिका, डी इराण. अचूक उत्तर पर्याय डी इराण. स्पष्टीकरण. इराणने रशियाच्या सोयूज रॉकेटच्या मदतीने आपले 3 नवीन उपग्रह पाया जफर 2 आणि कॉसर अवकाशात प्रक्षेपित केले. हे रशियाच्या सुदूर पूर्वेला असलेल्या वोस्तोकनी कॉस्मोड्रोमवरून प्रक्षेपित करण्यात आले. हे उपग्रह पृथ्वीच्या खालच्या कक्षेत म्हणजेच एलिओमध्ये सुमारे 500 किलोमीटर उंचीवर प्रस्थापित करण्यात आले आहेत. याचा मुख्य उद्देश हे उपग्रह शेती, नैसर्गिक संसाधने आणि पर्यावरणाचे निरीक्षण करण्यास मदत करतील. इराण. राजधानी तेहरान. अधिकृत भाषा फारसी. राष्ट्रपती मसूद पेझेश्कियन. इराण चालू घडामोडी. शाहेद ड्रोन. SCO मध्ये सामील होणारा नववा देश. चामरान एक उपग्रह. मकरान नवीन राजधानी. इराणने रशियन सोयूज रॉकेटद्वारे आपला दूरसंचार आणि संशोधन उपग्रह नाहिद 2 अवकाशात यशस्वीरित्या प्रक्षेपित केला.
शाहिद राजाई बंदरावर झालेल्या भीषण स्फोटाच्या पार्श्वभूमीवर सरकारने एप्रिल 28 हा राष्ट्रीय शोक दिन म्हणून घोषित केला आहे. जून 2025 मध्ये इराणने कतारमधील अल उदीद एअर बेसला लक्ष्य करून ऑपरेशन बशायर अल फताह सुरू केले. इराणच्या संसदेने त्याच्या तीन अणुप्रकल्पांवर अमेरिकेने केलेल्या बॉम्बफेकीनंतर तेलवाहू जहाजांचा मुख्य मार्ग असलेल्या हॉर्मुझच्या सामुद्रधुनीला बंद करण्यास मंजुरी दिली आहे. प्रश्न 5. प्रदूषण प्रतिसाद सराव RPREX 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? ए दिल्ली, बी मुंबई, सी चेन्नई, डी विशाखापट्टणम. अचूक उत्तर पर्याय बी मुंबई. स्पष्टीकरण: भारतीय तटरक्षक दलाने मुंबईत प्रादेशिक स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद सराव आयोजित केला. या सरावाचा मुख्य उद्देश समुद्रातील तेल गळती किंवा प्रदूषणाच्या घटनांवर जलद आणि प्रभावीपणे प्रतिसाद देण्यासाठी भारताची सज्जता वाढवणे हा होता. प्रश्न 6. जगातील स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफीसाठी एकदाच दिली जाणारी जीन थेरपी ITVISMA देणारा पहिला देश कोणता ठरला आहे? ए संयुक्त अरब अमिराती, बी जपान, सी चीन, डी अमेरिका. अचूक उत्तर पर्याय ए संयुक्त अरब अमिराती. स्पष्टीकरण: अबुधाबीचे शेख खलिफा मेडिकल सिटी हे जगातील पहिले रुग्णालय बनले आहे, जिथे स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफीसाठी एकदाच दिली जाणारी जीन थेरपी ITVISMA प्रदान केली जात आहे. स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी हा एक अनुवांशिक आजार आहे जो मणक्याच्या नसांवर परिणाम करतो, ज्यामुळे स्नायू कमकुवत होतात. ITVISMA ही लस नोव्हार्टिस या फार्मा कंपनीने तयार केली आहे. संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE. राजधानी अबुधाबी. चलन संयुक्त अरब अमिराती दिरहम. पंतप्रधान मोहम्मद बिन रशीद अल मकतूम. राष्ट्रपती मोहम्मद बिन झायेद अल नाहयान. UAE चालू घडामोडी. 17वा पुरुष आशिया क्रिकेट चषक 2025, UAE. जगातील पहिले AI chef restaurant Dubai, ज्याचे नाव आहे वुहू. मशरेक बँक ही गुजरातमध्ये स्थित गिफ्ट सिटीमध्ये प्रवेश करणारी UAEची पहिली बँक ठरली आहे. T20 विश्वचषक यजमान UAE आणि विजेता न्यूझीलंड. IIT दिल्लीची नवीन शाखा अबुधाबी. परराष्ट्र मंत्रालयाने डॉक्टर दीपक मित्तल यांची संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 14 फेब्रुवारी 2024 रोजी संयुक्त अरब अमिरातीची राजधानी अबुधाबी येथे दगडांनी बनलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन केले.
प्रश्न 7. वैद्यकीय शिक्षण प्रणालीमध्ये पारदर्शकता आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने ई स्वास्थ्य संवाद नावाचा डिजिटल उपक्रम सुरू केला आहे? ए Madhya Pradesh, B Rajasthan, C Uttar Pradesh, D Gujarat. अचूक उत्तर पर्याय बी राजस्थान. स्पष्टीकरण. राजस्थान सरकारने वैद्यकीय शिक्षण प्रणालीत पारदर्शकता, समन्वय आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी एक नवीन डिजिटल संवाद उपक्रम ई स्वास्थ्य संवाद सुरू केला आहे. हा उपक्रम तंत्रज्ञानावर आधारित सुधारणांच्या दिशेने राज्याची वचनबद्धता दर्शवतो, जो आरोग्य सेवा आणि धोरणात्मक अंमलबजावणी अधिक प्रभावी बनवण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. राजस्थान. राजधानी जयपूर. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा. राज्यपाल हरिभाऊ बागडे. राष्ट्रीय उद्याने: मुकुंदरा हिल्स राष्ट्रीय उद्यान, मरुस्थल म्हणजेच डेझर्ट, केवलादेव घाना पक्षी अभयारण्य, रणथंभोर राष्ट्रीय उद्यान आणि सरिस्का राष्ट्रीय उद्यान. राजस्थान चालू घडामोडी. सिलिसेड तलावाला भारताची 95वी रामसर साईट म्हणून दर्जा मिळाला. SIR अंतर्गत मतदार याद्या पूर्णपणे डिजिटल करणारे पहिले राज्य. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स म्हणजेच KIUGची पाचवी आवृत्ती. भटक्या कुत्र्याच्या व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करणारे पहिले भारतीय राज्य. खैरथल तिजारा जिल्ह्याचे नाव बदलून भर्तृहरी नगर असे घोषित. राजस्थानच्या मनिका विश्वकर्मा हिने मिस इंडिया युनिव्हर्स 2025चे विजेतेपद जिंकले. पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना. राज्यात दुर्मिळ अल्बिनो सूर्यमुखी खार पहिल्यांदाच दिसली. प्लास्टिक कचऱ्याचा सामना करण्यासाठी 1000 पंचायतींमध्ये भांडी बँक सुरू करण्याची घोषणा. राजस्थान सरकारने राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना अपघात विमा प्रदान करण्यासाठी शिक्षण संजीवनी विमा योजना सुरू केली आहे. फेब्रुवारी 2025 मध्ये राजस्थानमधील अजमेर शहरात ट्रान्सजेंडर्सच्या पहिल्या अखिल भारतीय परिषदेचे यजमानपद भूषवण्यात आले आहे. प्रश्न 8. हरुन इंडिया रिच लिस्ट 2025 नुसार जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाची व्यावसायिक व्यवस्थापक म्हणजेच प्रोफेशनल मॅनेजर कोण बनली आहे? A Roshni Nadar, B Kiran Mazumdar Shaw, C Jayashree Ullal, D Falguni Nayar. अचूक उत्तर पर्याय सी जयश्री उल्लाल. स्पष्टीकरण. हरुन इंडिया रिच लिस्ट 2025 नुसार जयश्री उल्लाल या जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाच्या व्यावसायिक व्यवस्थापक ठरल्या आहेत, ज्यांची एकूण संपत्ती सुमारे 50,170 कोटी रुपये आहे. त्यांनी सत्या नडेला आणि सुंदर पिचाई सारख्या दिग्गजांना मागे टाकले आहे. त्या अरिस्टा नेटवर्क्सच्या अध्यक्षा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO आहेत.
प्रश्न 9. दक्षिण ध्रुवावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? ए. अरुणिमा सिन्हा, बी. गीता समोता, सी. बचेंद्री पाल, डी. काम्या कार्तिकेयन. अचूक उत्तर पर्याय डी. काम्या कार्तिकेयन. स्पष्टीकरण. मुंबईत राहणाऱ्या 17 वर्षाच्या काम्या कार्तिकेयन हिने डिसेंबर 30 रोजी दक्षिण ध्रुवावर स्कीइंग करून इतिहास रचला आहे. ती दक्षिण ध्रुवावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. काम्या सुमारे 115 किमीचा पायी प्रवास करून डिसेंबर 27 रोजी दक्षिण ध्रुवावर पोहोचली. काम्याने यापूर्वीच सेव्हन समिट चॅलेंज पूर्ण केले आहे, ज्यामध्ये नेपाळच्या बाजूने माउंट एव्हरेस्टवर चढण्याचाही समावेश आहे. प्रथम महिला चालू घडामोडी. डेहराडून येथील भारतीय लष्करी अकादमी म्हणजेच IMA मधून पदवीधर होणारी पहिली महिला अधिकारी कोण बनली? उत्तर, साई जाधव. नागपूर विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण बनल्या आहेत? उत्तर, मनाली मकरंद क्षीरसागर. व्हेनिस फिल्म फेस्टिव्हलमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा प्रतिष्ठित ओरिझॉन्टी पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला अनुपर्णा रॉय. फिडे महिला विश्वचषक 2025 दिव्या देशमुख. पोलिग्रास मॅजिक स्किल अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण बनली आहे? उत्तर, दीपिका कुमारी. रेल्वे सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, सोनाली मिश्रा. टाइम 100 क्रिएटर्सच्या यादीत स्थान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरली? उत्तर, प्राजक्ता कोळी. भारतीय नौदलात पहिली महिला फायटर पायलट कोण बनली आहे? उत्तर, आस्था पुनिया. भारताची पहिली महिला ई मतदार कोण बनली? उत्तर, विभा देवी. पहिल्या महिला केंद्रीय विधी सचिव कोण बनल्या? उत्तर, अंजू राठी राणा. राष्ट्रकुलच्या म्हणजेच कॉमनवेल्थ सरचिटणीस बनणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला कोण? उत्तर, शर्ती बोचवे. सुसान ले यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, ऑस्ट्रेलिया. माउंट एव्हरेस्टवर भारतीय तिरंगा फडकवणारी पहिली महिला CISF अधिकारी कोण बनली? उत्तर, गीता समोता. बलुचिस्तानमध्ये पहिली हिंदू महिला सहाय्यक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, कशिश चौधरी. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, किर्सी कोवेंट्री. संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर, शेखा नासिर अल नौवेस. भारतीय राष्ट्रपतींच्या पहिल्या महिला एडी कॅम्प म्हणजेच ADC म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
उत्तर, यशस्वी सोलंकी. क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये शतक झळकावणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण बनली आहे? उत्तर, स्मृती मानधना. प्रश्न 10. जगात सर्वात आधी नवीन वर्षाचे स्वागत कोणत्या देशात करण्यात आले? A Kiribati, B Tuvalu, C Fiji, D Papua New Guinea. अचूक उत्तर पर्याय किरीबाटी. स्पष्टीकरण: जगातील एका लहान बेट देशात म्हणजेच किरीबाटीमध्ये भारताच्या सुमारे 8.5 तास आधी लोक नवीन वर्षाच्या जल्लोषात मग्न असल्याचे दिसले. किरीबाटी हे 33 एटोल म्हणजेच गोलाकार कोरल रीफ पासून बनलेले आहे, जे प्रशांत महासागराच्या 3.5 दशलक्ष चौरस किमीपेक्षा जास्त क्षेत्रावर पसरलेले आहे. कालचा प्रश्न. प्रश्न: भारताची सर्वात मोठी दगडांची गोलाकार चक्रव्यूह म्हणजेच लॅबिरिंथ अलीकडेच कोणत्या राज्यात शोधली गेली? A Karnataka, B Maharashtra, C Gujarat, D Madhya Pradesh. अचूक उत्तर पर्याय बी महाराष्ट्र. आजचा प्रश्न. प्रश्न: IPL मध्ये 14.20 कोटी रुपयांना विकला जाणारा सर्वात महागडा अनकॅप्ड भारतीय खेळाडू कोण आहे? ए प्रशांत वीर, बी कार्तिक शर्मा, सी ऋषभ पंत, डी ए आणि बी दोन्ही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.